ग्रामीण भागातील शैक्षणिक व्यवस्था म्हणजे हिरे जडित खुर्चीवर बसलेला नागडा राजा अशी अवस्था या शिक्षण अवस्थेची झालेली. गरिबांच्या पोरांसाठी हे ज्ञान मंदिर आहे. या ज्ञान मंदिरात येथे शिकवणाऱ्या शिक्षकांचे मुलं तुम्हाला दिसणार नाहीत. हातावर आणून पानावर खाणाऱ्या बापाच्या लाडक्या पोराचं हे पवित्र ज्ञान मंदिर कोवळ्या पोरांना मरणाच्या दारावर उभं करीत आहे. कुठल्याही क्षणी कोसळतील अशी अनेक शाळांच्या इमारतींची अवस्था. कुठे पिण्याचे पाणी नाही, शौचालय नाही. विद्यार्थ्यांच्या बौद्धिक उच्चांक वाढवण्यापेक्षा मोबाईलमध्ये गुंतलेले शिक्षक या ज्ञान मंदिरात तुम्हाला दिसतील. काही शिक्षक मात्र या विद्यार्थ्यांना स्वतःचे मूल समजून त्यांचा बौद्धिक विकास करण्यात परिश्रम घेत आहेत. त्या शिक्षकांना माझा सलाम. असं चित्र सर्वत्र दिसायला हवं. शोकांतिका अशी की बोटावर मोजण्या इतपतच असे शिक्षक जिल्हा परिषद शाळेत दिसतात. जिल्ह्यातील सावली तालुक्यात येणाऱ्या पारडी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत एकूण 133 विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे. घटनेच्या दिवशी 126 विद्यार्थी शाळेत उपस्थित होते. शालेय पोषण आहारामध्ये विद्यार्थ्यांना उकडलेल्या चणावर तिखट मीठ लावून खायला दिल्या गेले. घरी गेल्यावर विद्यार्थ्यांना उलट्या, हगवण व ताप येणे सुरू झाले. दुसऱ्या दिवशी विद्यार्थी शाळेत गेले, त्यावेळेसही विद्यार्थी उलट्या करीत असल्याने काही विद्यार्थ्यांना सावलीचे ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. उपचारादरम्यान विषबाधा झाली असल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना देण्यात आलेला पोषण आहार निकृष्ट दर्जाचा असल्याची शंका आता उपस्थित केल्या जात आहे. विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहार हा 3 महिन्यापूर्वीचा पोषण आहार असल्याची माहिती आहे. एकाच वेळी अनेक विद्यार्थ्यांची प्रकृती खालावल्याने शिक्षक आणि पालकांची मोठी धावाधाव झाली. सावली येथील रुग्णालयात बेड अपुरे पडल्याने अनेक विद्यार्थ्यांना मूल येथील उपजिल्हा रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. हे विदारक चित्र कधी बदलणार हाच खरा प्रश्न आहे.